जुग जुग जियो रे जसोदा मैया तेरो ललना। जुग जुग जियो रे जसोदा मैया तेरो ललना।
परमात्मा श्रीकृष्ण या भूतलावर कोणासाठी आले? सर्वात पहिले भगवान परमात्मा येतात ते गायीसाठी. भगवान परमात्मा या भूतलावर प्रगट होतात ना, त्याचं दुसरं कारण आहे गोपिकांसाठी. आणि भगवान परमात्मा प्रगट होतात ते म्हणजे गीता प्रगट करण्यासाठी. या तीन कारणाने माझ्या भगवान परमात्म्याने गाय, गोपी आणि गीता या तिघांनाही श्रेष्ठता प्राप्त व्हावी याकरता माझ्या भगवान श्रीकृष्णजींचा जन्म आहे.
मुरली मनोहर नंदलाला.
सर्वांनी हाताने टाळी वाजवून भगवंताचं भजन करायचे. जय हो.
छोटे छोटे हाथ, छोटी छोटी लपोटी, छोटे छोटे हाथ, ओ छोटी छोटी लखोटी, छोटे छोटे हाथ, ओ छोटी छोटी लपोटी, छोटे छोटे हाथ, ओ बंसी बजावे मेरो मदन गोपाल, ओ बंसी बजावे मेरो। की बात हो गई, कभी सपने में अनोखी बात हो गई, सावरे से मेरी मुलाकात हो गई, सावरे से मेरी मुलाकात हो गई, सावरे से मेरी मुलाकात हो गई.
आता भगवान परमात्मा आता दही
गोविंदा रे जरा मुटकी समर ब्रजबाला.
जय हो श्री राधे. हा, आता आपल्याला गोवर्धन भगवान परमात्म्याचा जी लीला भगवंताने केली त्या गोवर्धन लीलेची थोडक्यामध्ये कथा ऐकायची आहे. एक खाली बसून घ्या पाच मिनिटं आणि तदनंतर आपण लगेच त्या गो स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमुक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली गोपश्री परिवेष्टितो विजय भगवान की जय. सर्वांनी यथोचित असं पूजन त्या ठिकाणी गोवर्धनाचं केलं आणि गोवर्धनाला तो छप्पन्न प्रकारचा भोग म्हणजे त्या प्रसादाला सर्वांनी आता तिथं जो नैवेद्य आहे त्या नैवेद्याला सर्वांनी पाणी फिरवून घ्या एक जण यजमानांनी.
महाराज तेरे माथे मुकुट विराज रयो.
सर्वांनी मिळून सर्व गोपाळांच्या मदतीने माझ्या भगवान परमात्म्याने त्या गोवर्धन पर्वताला आपल्या करंगळीवर धारण केलेला आहे. या कृष्ण छोटा झाला आपला जरा, गोवर्धन जरा जास्त उंच झाला ना, गोपाळ काही ऐकत नाही. हा बस. बोल गिरी गोवर्धननाथ भगवान की जय हो. वा, सुंदर अशा पद्धतीने भगवान परमात्म्याने एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर तब्बल सात दिवस त्या गोवर्धनाला आपल्या करंगळीवर सांभाळून ठेवलं. हा, म्हणून आता बघा देवाने किती दिवस त्याला करंगळीवर धारण केलं होतं. परंतु भगवंताच्या त्या या लीलेवर विस्तारित स्वरूपात आपल्याला चर्चा करायची. उद्या सर्व माता आणलं तरी चालेल, त्याचाही स्वीकार केला जाईल, पण उद्या सर्वांनी मात्र.
मुन्ना भाऊ, उद्या आहे ना प्रसाद? उद्या रुक्मिणी विवाह आहे ना, तर बुंदीचा पण प्रसाद आहे आमच्याकडे महिलां महिलांकडून लग्नानिमित्त बुंदी लग्नाची.